तू गप नाही.
A few moments later.
बाबा की, साईनाथ महाराज की. श्रीराम मित्रांनो, श्री छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून आज पुन्हा एकदा ब्लॉग स्टार्ट करतो. मी गौरीपाडाचा, माझं नाव TANMAY MHATRE, मी महाराष्ट्र मराठी जागृत एकविरा माते की जय. तर भाई आता पालखीचा दुसरा दिवस आणि आता पालखी निघलेली आहे आपली आणि सर्व उठलेत भाई. मी आंघोलीचं दाखवलं नाही, उद्या आंघोलीचं दाखवीन 100%. आज जरा घाई होती म्हणून उद्या कशी धांदल होतं ना आंघोलीची, ते दाखवीन तुम्हाला. आता सगळे वाळ किती वाजले ना आणि भाई सगळं निघलं ना. आता किती वाजले ना? 6:30 वाजले आणि आता पालखी निघली. आज तर लेट आहे पण उद्यापासून पटापट पटापट चालायला लागेल. पुन्हा एकदा साईमाई सकाळ मित्रांनो. ढोळे त्या साईडला बघू शकता, ढोळेच्या ब्रिजवर चढतोय आणि सकाळचा जो पल्ला आहे तो पटापट पटापट काढायचा प्रयत्न असतो, कारण की दुपारी चालवत नाही, दुपारी मागेच. त्याच्यामुळे आता पालखी जरा पुढे आणि केव्हापासून पताका घेऊन होतो हातात म्हणून ब्लॉग काढला नाही. आणि आता पताके दिले, सेवकरे आलेले अनुज त्यांच्याकडे गेलो, जे पुढे असेल त्यांना बोलो पताका दे. आणि आता आम्ही चाललो हळूहळू, अनिकेत आणि मी. सगळ्या पुढं टॉपचा घेर टाकून, टॉपचा हनुमान घेर डायरेक्ट येऊन थांबले. पालखी अजून 1-1.5 किलोमीटर पाठीमागे असेल. आम्ही पताका घेऊन पुढे आलो.
गावच्या ब्रिजवर पोहोचल्या आणि पालखी बघा त्या साईडून चालली आपली. पैसा न द्याल का, पैसा न द्याल का. तिकडे आमची गाडी पाकली बघा, कशी दोन गाड्या पाकल्या.
पालखी सजवली माझ्या साई.
इकडे गाड्या पाकल्या आणि जुकार टाकून आणलं का गाडीला रॉकेट लावून. मस्त आम्ही जेवलो वगैरे, जेवलो बोलतो, जेवलो तर कवाच आरंभ वगैरे केला आणि आता निघलोय पुढच्या पालखीला, पालखीला नाही पुढच्या पल्ल्याला. तर हा आपला बघायचा चालवले ऐका नाही, ऐका नाही डोकेली डे त्यात बी फेल आहे समोर. <laughs> तर चला जाऊया आता मस्त. तिकडे मागे येतात नाना साहेब आणि बाबा आहे. त्याच्या पुढे आडगाव म्हणून आहे, त्याच्या पुढे स्टॉप आहे आपला नाईटचा. आणि आता कमसे कम 10-11 किलोमीटर असेल तर माहीत नाही, पण तो किलोमीटर गेला खड्ड्यान. 7:30-8 वाजेपर्यंत चालायचं आहे नॉनस्टॉप. एवढाच बघायचं आहे, बाकी काही नाही. रॉकेट लावायचं नाही सर, रॉकेट. मला वाटत असेल अचानक गोरा कसा झालो, तर बाई सनस्क्रीन लावले, सनस्क्रीन दिसत असेल. आणि ती घामा नक्की उतरतो की लावून काही फायदा नाही. हा लावायचे असेल तर 15 मिनिटं अगोदर. आणि त्या आम्हाला कसली शोध नसतं, 15 मिनिटं काय जाऊन पोचता कधी ना झोपता कधी ना लोलांगण पाय वरती करता कधी, अंगऱ्यावरती करता कधी, असं होते. त्यामुळे घाम हा चालवले बघ गाडीला कसं चालवलंय. आडगावच्या खूप पुढे आलो आणि हा दुसरा स्टॉप आहे. पालखी थांबली आता पुढे, खूप चाललो, सर्व मागे राहिलेत. आणि आता मी पण जरा बसतो आणि त्याच्यानंतर I think 4 ते 5 किलोमीटर असेल आपला स्टॉप, पुढचा लास्ट स्टॉप. तर भाई आता थांबलोय, आता 5 ते 10 मिनिटाच्या अंतरावर आपला स्टॉप आहे. आणि इकडे मित्रमंडळी थांबल्यात आणि जोशी वडापाव खाण्यासाठी पक्का मोठा बॅनर लागलेला, बोलो वास पण सुटलेला, बोलो ट्राय करू एकदा कसं लागतं ना कसं नाही. आणि पालखी अजून 1.5 किलोमीटर तर मागेच आहे आमच्या, आम्ही लय पुढे आलेलो आहे. तर भाई वडापाव वगैरे खाला आणि विशालदा आले भेटासाठी आम्हाला. कुठे गेलता?
गेलेलो नाशिकला, पण तुम्हाला भेटायची इच्छा झाली म्हणून आलो.
आता लय घाई नाही आता, बोलो चल जेवून बिवून जा मस्त. आता इथं 5 मिनिटावर स्टॉप आहे ना.
नाही, नेक्स्ट टाइम 2-3 दिवसांनी परत येईन.
चालेल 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 चालेल, नक्की ये.
सिन्नरला येईन भेटायला तुम्हाला परत. हा नाही, हा हा, मागच्या वेळी गोल्या घेऊन आलो.
मागच्या वेळेस पण आलता ना गोला घेऊन. फायनली पोहोचलो स्टॉपवर. तुम्हाला व्हिडिओ दाखवू का?
1% चार्जिंग है अपनी.
दाखवतो. 1%.
आरती कोण बोलतो पण?
तू गप नाही.
हम्म.
A few moments later.
I झोपून देणार नाही, तो गवतावर झोपला. तिकडे पण तरुण तरुण बादला.
काय जोर घेतला.
इकडे बघ.
नुसती जोर.
नाकान काहीतरी गेले.
पकडली पकडली. केस. अरे जा पाणी गेलं यार.
हे काय नाही होणार. दगडा.
आई आई बाबा आत्या बाई सगळे आठवले आता.
ये बापरे बाप, ये बापरे बाप, ये तो मोठा शॉट होता यार.
हे मोठा शॉट केला, हे मोठा शॉट केला.
यायला मारलं मला बोलला याला कुत्रा काही यो ट्रॅक तर लय भारी होता.